Vande Maharashtra TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
शिरपूर पंचायत समिती तांत्रिक सहाय्यकासह दोघं एसीबीच्या जाळ्यात, दोन हजाराची लाच भोवली. शिरपूर पंचायत समितीतील महात्मा गांधी रोजगार हमी योजनेअंतर्गत विहिरीच्या अनुदानासाठी दोन हजाराची लाच मागून ती स्वीकारताना तांत्रिक सहाय्यक धीरज संजय भामरे राहणार नरडाणा व सौरभ राजेंद्र ठाकरे राहणार चोपडा यांना धुळे लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पथकाने रंगेहात पकडले. या कारवाईनंतर पंचायत समितीतील लाचखोरांमध्ये खळबळ उडाली. मिळालेल्या माहितीनुसार मौजे वकवाड येथील चाळीस वर्षीय शेतकऱ्याला तेवीस चोवीस मध्ये रोजगार हमी योजनेअंतर्गत विहिरीसाठी चार लाखांचे अनुदान मंजूर झाले होते. काम पूर्ण झाल्यानंतर पहिल्या टप्प्यातील पन्नास हजार रुपयांचे अनुदान मिळाल्यानंतर, थोडा आवाज आहे गाडीचा, रिपीट घे भाऊ. मिळालेल्या माहितीनुसार मौजे वकवाड येथील चाळीस वर्षीय शेतकऱ्याला दोन हजार तेवीस चोवीस मध्ये रोजगार हमी योजनेअंतर्गत विहिरीसाठी चार लाखांचे अनुदान मंजूर झाले होते. काम पूर्ण झाल्यानंतर पहिल्या टप्प्यातील पन्नास हजार रुपयांचे अनुदान मिळाल्यानंतर उर्वरित साडेतीन लाखाच्या रकमेकरिता शेतकऱ्यांनी शिरपूर पंचायत समितीत तांत्रिक सहाय्यक धीरज भामरे यांची भेट घेतली. यावेळी अनुदानाचे बिल मंजूर करण्यासाठी भामरे यांनी दोन हजार रुपयांची लाच मागितल्याचा आरोप झाला. याबाबत एकोणावीस मे रोजी एसीबीकडे तक्रार झाली. पंचायत समक्ष पडताळणी दरम्यान आरोपीने लाच मागितल्याने व स्वीकारण्याचे मान्य केल्याने सापळा रचून दोघांना अटक करण्यात आली. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी रवींद्र दादा सोनवणे, धुळे.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.